नमस्कार मित्रांनो, लातूर propertysale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी two B H K खूपच सुंदर असा flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी आपण हा flatचा हॉल पाहू शकतात. हॉलच्या एकदम बाजूलाच मोठ्या साईजचं किचन आहे. या flatमध्ये सर्व सुविधा उपलब्ध आहे. तसंच flatची साईजसुद्धा एकदम मोठी आहे. किचनमध्ये मोठ्या साईजचा किचन वट्टा, वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी, त्याच्या वरच्या बाजूला लेंटेन आणि सामान ठेवण्यासाठी कपाटसुद्धा आहे. या बाजूला पहिली बेडरूम आहे. या दोन्ही बेडरूममध्ये सध्या लाईट लावलेली नाही, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अंधार दिसणार आहे. या बेडरूमला लागून एक मोठ्या साईजची बाल्कनीसुद्धा आहे. हा व्हिडिओ रात्रीच्या वेळी बनवला असल्यामुळे या ठिकाणी थोडा अंधार आहे. हा flat अनेक नामांकित शाळा, कॉलेज आणि हॉस्पिटलपासून एकदम जवळ आहे. हा flat गरजेच्या सर्व सुविधांपासून एकदम जवळ असून शहराच्या अत्यंत चांगल्या एरियात आहे. या ठिकाणी आपण या flatमधील कॉमन टॉयलेट, बाथरूम आणि वॉश बेसिनसुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी दोन्ही बाथरूम अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या बनवण्यात आले आहेत. बाथरूममध्ये सुद्धा गरजेच्या सर्व सुविधा दिल्या आहेत. या बाजूला टॉयलेट बाथरूमसुद्धा आपण पाहू शकतात. या बाजूला आपण या flatमधील दुसरी बेडरूमसुद्धा पाहू शकता. या बेडरूममधील सुद्धा बल्ब काढून ठेवला आहे, त्यामुळे या ठिकाणी अंधार आहे. हा flat जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून हा flat तुम्ही बुक करू शकतात. धन्यवाद.